नमस्कार. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मुंबई अंतर्गत श्री ज्योतिर्लिंग प्रतिष्ठान येलूर माऊली स्पोर्ट्स आयोजित अनिल भाई पाटील चषक भव्य रबर बॉल स्पर्धा आपण पाहताय. दिवस पहिला, दुसऱ्या फेरीतील मला वाटते पहिलाच सामना चालू होतोय. येलूर वर्सेस मान पातवडे, माफ करा, navlaivadi विरुद्ध मान पातवडे. कोणाचा टॉस आहे? navlaivadi संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलाय. फलंदाजीसाठी मात्र स्ट्रायकिंग एंडला अर्जुन आणि नाही नॉन स्ट्रायकिंग एंडला राजू, दोन्ही सख्खे भाऊ खेळपट्टीवरती. पहिला चेंडू डिफेन्स करून संघाची धावसंख्या चालू झाली. एक धावसंख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय एक बिनबाद एक. आखूड टप्प्याचा चेंडू,
बॉलर करण करण
गोलंदाजी मार्कवरती मात्र करण पाटील सामना करतोय राजू. पुन्हा एकदा
तीन, पहिला एक रन,
दोन डॉट झाले. करण मात्र आपल्या गोलंदाजीचं प्रात्यक्षिक दाखवताना रबर बॉल या चेंडूवरती लॉंगॉनच्या डोक्यावरून येतोय षटकार. रबर बॉल खेळत असताना मात्र टेनिस आणि रबरमध्ये जवळजवळ खूप फरक आहे. जेव्हा रबर बॉल तुमच्या विकेटवरती पडतो तेव्हा स्किट होतो होऊन एक अतिरिक्त वेगाने चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. चेंडू पिक करणं थोडंसं अवघड होतंय फलंदाजाला, पण आता मात्र स्टेप आउट करून एक चांगला फटका लॉंगॉनच्या डोक्यावरून राजूच्या बॅटमधून. पुढचा चेंडू आता मात्र लॉंग ऑफच्या दिशेने अगदी समालोचन कक्षाला सलामी देणारा हा फटका सहा धावांसाठी. बॅकफूटवरती एक चांगला फटका, नेत्रदीपक फटका राजूच्या बॅटमधून.
ए लखन, बॉल बॉल पाठी गेलाय बघ, पाठी गेलाय बघ बॉल.
आता मात्र ओव्हरपिच चेंडू लेगकट पद्धतीचा राजूचा प्रयत्न होता जोरात पटकवायचा, पण बॉलच्या बॅटच्या पट्ट्यात नाही आला. सिंगल धावसंख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचते चौदा, बिनबाद चौदा एक ओव्हरच्या समाप्तीनंतर. मान पातवडे संघाकडून वैयक्तिक दुसरं, वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय सर्जेराव, अजून एक अनुभवी गोलंदाज. सामना चालू करायचा आहे. सर्जेराव पंचांच्या डाव्या बाजूनी ओव्हर the wicket राजूसाठी. Short pitch चेंडू, दिशा सरळ नाही, चेंडू जातोय वाईड, वाईड प्लस वन, दोन धावसंख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचते सोळा, बिनबाद सोळा. navlaivadi संघाचं. पुन्हा एकदा खोलवर पद्धतीचा चेंडू, जोरकस फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू मिडल नाही होत, शॉर्ट लेगला फील्ड होतोय. तत्पूर्वी एक धाव पूर्ण, एक धाव संख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचते सतरा, बिनबाद सतरा. आतापर्यंत पाहिलेला खेळ पाहता राजूच्या बॅटमधून मात्र दोन उत्तुंग षटकार आलेत लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या दिशेने. पुन्हा एकदा जोरकस फटका मारण्याचा प्रयत्न, मिड विकेटला चेंडू फील्ड होईल. तत्पूर्वी दोन धावा पूर्ण, दोन धावसंख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचते एकोणीस, बिनबाद एकोणीस. सर्जेरावच्या षटकाचा विचार केला तर मात्र पहिला चेंडू अवांतर टाकून पण सर्जेरावनी चांगलं षटक हाताळलंय. अजून एक अवांतर धाव थ्रोच्या स्वरूपात, दोन धावसंख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचतो एकवीस, बिनबाद एकवीस navlaivadi.
आता मात्र उत्तुंग मारलेला फटका, झेल होण्याची संधी आहे. यालाच तर रबर बॉल क्रिकेट बोलतात. रबर बॉल जज करणं किंवा ग्राउंडचा अंदाज घेणं खूप अवघड गोष्ट आहे. दोन धावसंख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय तेवीस, बिनबाद तेवीस. हलक्याशा पावसाच्या सरी. षटक क्रमांक दोन मार्गस्थ असताना बिनबाद चोवीस.
ए उम्या दे,
सर्जेरावचा पुढील चेंडू ओव्हर टू बॉलर हेड खेळून काढलेला, दोन धावा पूर्ण, दोन धावसंख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय सव्वीस.
ए उम्या दे,
षटक क्रमांक दोनच्या समाप्तीनंतर स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय बिनबाद सव्वीस.
ए बाब्या उम्याला बोलव.
पहिल्या षटकात चौदा आले, त्यात नंतर मात्र सर्जेरावने थोडंसं चांगलं षटक हाताळले, थोडं कमबॅक करण्याचा प्रयत्न केलाय मान आणि पातवडे संघाकडून. चौदा धावांचं षटक हाताळलं, स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय सव्वीस, बिनबाद सव्वीस. सामना तीन षटकांचा असेल. दोन्ही कर्णधारांना विनंती असेल खेळ थोडा फास्ट करा. इथून पुढे जर पंधरा सोळा धावांचं षटक आलं तर जवळजवळ चाळीस धावा या पावसामध्ये चेस करणं थोडं अवघड होऊन जाईल. कारण रबर बॉल जेव्हा तुमच्या विकेटवरती पडतो, विकेटवरून एक अतिरिक्त स्पीड पकडतो किंवा अतिरिक्त वेग पड पकडतो, स्किट होऊन ट्रॅव्हल होतो.
Ball in.
गोलंदाजी मार्कवरती रोहित रोहित साबळे, रोहित टू अर्जुन. अर्जुनच्या बॅटमधून निघालेला हा स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून जाणारा उत्तुंग षटकार. या षटकारासोबतच स्कोर कार्ड जाऊन पोहोचले तेहतीस. बऱ्याच वेळानंतर अर्जुनला मात्र इथं सूर गवसलाय. अखेरचे चार चेंडू शिल्लक. चार चेंडू म्हणजे जास्तीत जास्त धावा जमवण्याचा प्रयत्न असेल या जोडगोळीचा.
स्क्वेअर कट मारण्याचा प्रयत्न, हलकीशी एज लागते, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण सर्जेरावकडून. विकेटचं होतंय पतन. navlaiwadi संघाला पहिला धक्का तेहतीस वरती. अर्जुनची जागा घेऊन येतोय तो मात्र वैभव, वैभव पानकर, अजून एक युवा खेळाडू. वैभवच्या बॅटमधून निघालेला हा जबरदस्त फटका लॉंग ऑफच्या दिशेने, मात्र तितकं चांगलं क्षेत्ररक्षण किरणकडून. एक धाव पूर्ण होते, एक धाव संख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचते चौतीस. अजून एक अवांतर धाव, दिशा भरकटला, वाईट चेंडूची सांगता होते. स्कोर कार्ड जाऊन पोहोचते पस्तीस. अखेरचे दोन चेंडू शिल्लक. कव्हरच्या डोक्यावरून तरी अगदी नेत्रदीपक फटका राजूच्या बॅटमधून येतोय. स्कोर कार्ड जाऊन पोहोचते चाळीस. अखेरचा चेंडू शिल्लक, माफ करा एक्केचाळीस. अखेरचा चेंडूवरती आता मात्र खोलवर पद्धतीचा चेंडू, चांगली चांगल्या गोलंदाजीचं प्रदर्शन. धावबादच्या स्वरूपात मात्र दुसरा धक्का लागतोय navlaiwadi संघाला. या चेंडूवरती एक धाव पूर्ण, या एक धाव संख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचते फोर्टी टू. अठरा चेंडू आणि त्रेचाळीस धावांचं समीकरण असेल विजयासाठी navlaiwadi मान संघासाठी. या कोसळत्या पावसामध्ये अठरा चेंडू आणि त्रेचाळीस धावांचं लक्ष म्हणजे फिफ्टी फिफ्टी चान्सेस असतील दोन्ही संघांसाठी. navlaiwadi संघाला विनंती असेल लगेचच आपलं क्षेत्ररक्षण चालू लावून घ्यायचं आहे. यानंतरचा होणारा सामना ज्योतिर्लिंग प्रतिष्ठान येलूर वर्सेस माळसवडे. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे.
स्वप्नील मॅच आहे, स्वप्नील मॅच आहे नाही? हा, अक्षय कुठे गेला? मासवडे कर्णधार आपल्याला विनंती असेल नाणेफेकीसाठी यायचं आहे. मासवडे विरुद्ध येलूर पुढील सामना. या सामन्याचा विचार केला तर मान पातवडे संघाला अठरा चेंडू आणि त्रेचाळीस धावांची गरज आहे. जवळजवळ चौदा पॉईंट तीसच्या सरासरी राखण्याची गरज आहे आणि ती क्षमता आहे या बॅटरमध्ये, कारण पहिल्या सामन्यामध्ये चांगली फलंदाजी केली होती या बॅटरनी. navlaivadi संघाकडून गोलंदाजी मार्कवरती मात्र पहिला चेंडू चांगला मारलेला फटका, पण लॉंग ऑन बाउंड्री क्लिअर करू शकला नाही. चेंडू जातोय थेट क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. पहिल्या चेंडूवरती मिळते सफलता navlaivadi संघासाठी. दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू, बारावा खेळाडू समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. आउट कोण झाला, येतोय कोण, बॉलिंग कोण टाकतोय काय माहिती नाही मला.
दोनच झाले, दोनच.
इथे मात्र टॉस होतोय. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना. आता मात्र जबरदस्त फटका, लॉंग ऑफ क्लिअर करणारा हा षटकार येतोय
कोणाच्या बॅटमध्ये रे?
करणच्या बॅटमधून. येलूर आणि चवडेंनी मात्र इथे टॉस जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. तत्पूर्वी लॉंग ऑफ आणि कव्हरच्या मध्ये उडालेला झेल, तिथं मात्र जीवदान मिळतंय
कोण आहे? वैभव.
वैभवला, माफ करा करणला. करणच्या बॅटमधून एक उत्तुंग षटकार आलाय. अक्षय टू करण. आता मात्र अतिरिक्त वेग, कमबॅक म्हणता येईल अक्षयकडून. रबर बॉलमध्ये मला वाटतं प्रत्येक गोलंदाजीची गोलंदाजाची एक वेगळी खासियत असते. कोणी बॉल चेंडू भिजवून टाकतोय, कोणी सुकवून टाकतोय. अवांतर धाव, वाईट चेंडू, अवांतर धावसंख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचते
दहा काय रन किती? रन रन रन
दहा. ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू, थोडा नैसर्गिक अडथळा. तत्पूर्वी दोन धावा पूर्ण. षटक क्रमांक एकच्या समाप्तीनंतर स्कोर कार्ड जाऊन पोहोचते बारा. सरासरीपेक्षा मला वाटतं एक दीड धावा मागे. इथून पुढे पण या धावा चेस होऊ शकतात,
षटकार मारला तो कोण?
पण करणला मात्र जास्तीत जास्त स्ट्रायकिंग एंडला ठेवायला लागेल. बारा,
अकरा बोलतोय तो.
माफ करा अकरा.
गोलंदाजी मार्कवरती मात्र वैभव. उत्तुंग फटका, लांबच लांब मारलेला हा जबरदस्त षटकार येतोय करण पाटीलच्या बॅटमधून. नक्कीच मी बोललो तो करण जोपर्यंत विकेटवरती उभा आहे करणला मात्र अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत फलंदाजी करावी लागेल जर सामना जिंकवायचा असेल पातवडे मान संघाला. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने ओव्हर टू बॉलर एंड षटकार येतोय करण पाटीलच्या बॅटमधून. लागोपाठच्या दोन चेंडूंवरती दोन षटकार येत आहेत करण पाटीलच्या बॅटमधून. आता मात्र स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय तेवीस. दहा चेंडू आणि वीस धावांची गरज. दहा चेंडू वीस धावांची गरज. वैभव टू करण. आता मात्र खोलवर पद्धतीचा चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता होतोय. कमबॅक म्हणता येईल वैभवचं. तेवीस, नऊ चेंडू वीस धावांची गरज. समीकरण मात्र फिफ्टी फिफ्टी आहे. पुन्हा एकदा शॉर्ट लेगला खेळून काढलेला चेंडू, चेंडू फील्ड होईल तत्पूर्वी दोन धावा पूर्ण. दोन धावसंख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचते पंचवीस. आठ चेंडू अठरा धावांचं समीकरण असेल. या दोन चेंडूंवरती एक मोठा फटका आला तर मान पातवडे संघ पूर्णपणे मॅच मध्ये शिरकाव करतील. आणि हे दोन चेंडूंवरती जरी सिंगल आल्या तर मात्र अखेरच्या ओव्हरमध्ये एक मोठं टार्गेट ठेवू शकतील navlaivadi. अवांतर चेंडू, अवांतर धाव, एक्स्ट्रा धाव संख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय सव्वीस. दिशेवरती नियंत्रण ठेवायला लागेल वैभवला, कारण इथे मात्र खूप कमी धावा राहिल्यात. आता मात्र ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू, you miss, I will definitely hit. Furniture destroy करतोय वैभव. वैभवचं चांगलं कमबॅक म्हणता येईल.
झाले किती?
किशोर.
सव्वीस नाही, जास्त झाले असतील.
किशोर.
सव्वीसच ना? पाहिजेत किती मग आता? सव्वीस.
आता मात्र करणची जागा घेऊन येतोय किशोर. अजून एक अनुभवी फलंदाज. अखेरचा चेंडू, चांगला फटका म्हणता येईल. अगदी रबर क्रिकेटमध्ये आल्याबरोबर तुमच्या पहिल्या चेंडूवरती फटका मारणं तितकं सोपं नसतंय, पण चुकीचा निर्णय किशोरचा. दोन धावा घेण्याचा प्रयत्न, धावबाद होतोय.
वैभव. हा, अजून शेवटचा बॉल होता त्याचा, आता झाला बॉल.
पाहिजे त्यांना सांग दादा.
दोन षटकाच्या समाप्तीनंतर स्कोर कार्ड जाऊन पोहोचते
सत्तावीस ना?
सत्तावीस, सोळा धावांची गरज, सहा सोळा,
I six R.
हा ओपनिंगला गेला ना तो पोरगा, तो आतमध्ये खेळतोय.
वन डाऊनला गेला.
काय त्याचं नाव?
मंगेश.
सहा धावा, सहा माफ करा सहा बॉल आणि सोळा धावांची गरज. मंगेश मात्र वन डाऊनला आलेला फलंदाज, त्याच्याकडे क्षमता असेल. कव्हरला खेळलेला फटका, गच्चा कलेक्शन म्हणता येईल यष्टीरक्षक राजीवच्या हातून. One shot, yes sir, one shot. हा, एक धाव, पाच चेंडू, पंधरा धावांची गरज. या येणाऱ्या पाच चेंडूंमध्ये पंधरा धावांची गरज. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय लॉंग ऑनच्या दिशेने, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण, चांगलं कलेक्शन, पण फलंदाज सुखरूप आपल्या क्रीजमध्ये. दोन धावा पूर्ण, चार चेंडू आणि तेरा धावांचं समीकरण. दोन मोठ्या फटक्यांची आवश्यकता असेल मान पातवडे संघाला. आता मात्र शॉर्ट पिच चेंडू, पण दिशा भरकटली. वाईट चेंडू अवांतर संख्ये धावसंख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचते एकतीस. चार चेंडू आणि बारा धावांची गरज. गोलंदाजी मार्कवरती मात्र सुभाष.
पुन्हा एकदा दिशा भरकटतोय गोलंदाज सुभाष. वाईट चेंडू, अवांतर धावसंख्येसोबत स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय बत्तीस. अकरा धावांची गरज. चार चेंडू अकरा धावांची गरज. फुलटॉस चेंडू, त्याचा मात्र पूर्ण समाचार घेता आला नाही. नैसर्गिक अडथळा, चेंडू हरवला. यष्टीरक्षकांनी फलन माफ करा क्षेत्ररक्षकांनी दोन्ही हात वर केले. पंचांचा निर्णय असेल एक. तीन चेंडू दहा धावांची गरज. गोलंदाजी मार्कवरती आता मात्र मजबूत बाद्यांचा फलंदाज सिद्धेश. सिद्धेशच्या अर्धवट मनाने खेळलेला चेंडू. सिद्धेशने जर हा बॉल मारला असता तर मला वाटतं हरवला असता सिद्धेशनी. दोन चेंडू नऊ धावांची गरज. या चेंडूंवरती खेळाचं पूर्ण समीकरण अवलंबून असेल. या चेंडूवरती जर षटकार आला तर अखेरच्या चेंडूवरती तीन धावा राहतील. चांगला फटका होता पण नैसर्गिक अडथळा. तीन धावा पूर्ण. आता मात्र पूर्ण मदार.
अरे कसा पळायचा तू?
एक चेंडू आणि पुन्हा एकदा सहा धावांची गरज. स्ट्रायकिंग एट वरती मात्र मंगेश इनफॉर्म फलंदाज. याच्यानंतर होणारा सामना येलूर वर्सेस माळसवडे. येलूर संघाकडून मात्र कुमार, संदीप, निलेश, बाबू, किरण. मला वाटतं येलूर संघ बऱ्याच दिवसानंतर चांगल्या फॉर्ममध्ये आणि चांगले बेस्ट इलेव्हन घेऊन उतरतोय.
अखेरचा चेंडूवरती सहा धावांची गरज असताना मात्र इथं विकेटचं पतन होतंय. सामना जिंकलेला आहे navlaivadi संघाने. विजयी संघाचं अभिनंदन. पराजय संघाला मात्र पुढल्या टुर्नामेंटसाठी शुभेच्छा. मी विनंती करतोय विनोद विनोद पाटील सरांना समालोचन कक्षाशी संपर्क साधायचा आहे.